नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण भाकड म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या बाजारामध्ये मित्रांनो जाफराबादी जातीच्या आणि म्हैसाणा या जातीच्या लागण म्हशी वगैरे आलेले असतात. पण 90% मित्रांनो इथं जाफराबादी जातीच्याच म्हशी आलेल्या असतात धुळेच्या बाजारामध्ये भाकड म्हशी. तर तुम्हाला आपण 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने लागण म्हशींची तर आपण तुम्हाला किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जे बाहेरचे शेतकरी मित्रांनो त्यांच्यासाठी सांगतोय, तालुका जिल्हा धुळे, धुळेला आग्रा आहे, रोड आहे मित्रांनो, मुंबई आग्रा. तर तिथं पारोळाचं पुढे लागते, त्याहून सरळ रस्ता मार्केटला येत असतो. तर चला मग आपण तुम्हाला बाजार वगैरे दाखवतो. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही आता. बाजार फुल असा भरलेला आहे. इथं जास्त करून जाफराबादी जातीच्याच म्हशी वगैरे आलेले असतात. आता क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची, इथं मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात. बघा म्हशी बघा तुम्ही. तर आपण इथं तुम्हाला काही म्हशींच्या गाभ वगैरे काही किमती वगैरे सांगणार आहोत. ते बघा मित्रांनो म्हैस. भाऊ किती महिन्याचे आहे हो दादा?
4-4 महिन्याचे भाऊ.
दोघी 4-4 महिन्याचे आहे का?
4-4 महिन्याचे.
तर बघा मित्रांनो, चार आहेत का ते?
चार आहे, त्या दोन आहे, या दोन आहे.
या दोन पण आपले आहे. तर बघा मित्रांनो म्हशी बघा, 4-4 महिन्याच्या म्हशी
उद्या बी चालू आहे भाऊ 7 लिटर.
आणि दूध पण 7-7 लिटर आहे का?
3.5 3.5 लिटर.
तर बघा मित्रांनो दूध पण येईल ना, 3.5 3.5 लिटर दूध पण आहे. बघा मित्रांनो दूध सुद्धा आहे म्हशींना, 7 लिटर दूध आहे दोघा टायमाचं. 4-4 महिन्याच्या लागलेले आहे. काय भाव वगैरे भाऊ यांचा?
यांचा 90चा भाव.
90चा भाव. तर बघा मित्रांनो 90,000चा भाव आहे. दूध सुद्धा आहे म्हशींना आणि गाप पण आहे त्यांना 7-7 आपलं 4-4 महिन्याच्या आणि 7-7 लिटर दूध आहे दोघी म्हशींना. आणि त्या दोन किती महिन्याच्या आहे भाऊ?
त्या 3-3 महिन्याचे आहे.
या दोघी 3-3 महिन्याचे आहे. तर बघा मित्रांनो त्यांना पण 6-6 लिटर 6 लिटर दोघा टायमाचा आहे.
त्यांना बी दूध आहे 6 लिटर.
तर बघा मित्रांनो 6-6 लिटर त्यांना पण दूध चालू आहे. तर भाऊंकडे मित्रांनो नेहमी म्हशी अवेलेबल असतात. भाऊ आपलं काय नाव?
काशीनाथ गवळे.
काशीनाथ गवळी. नंबर आहे का तुमच्याकडे?
हो आहे ना.
बोला बरं.
8788246981.
नेहमी आपल्याकडे म्हशी मिळते.
नेहमी कायम कायम दर हप्त्याला.
तर बघा मित्रांनो दर मंगळवारी त्यांच्याकडं म्हशी अवेलेबल असतात. आता म्हशीची क्वालिटी बघा मित्रांनो. अशा म्हशी जर तुम्ही दावणीला घ्यायला गेले ना 1.5-2 लाखाच्या जवळपास आपल्याला किंमत वगैरे सांगितली जाते तोलावरची म्हशीची. आता यांचे जो भाव आहे 90,000चा सांगायचा भाव आहे, व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. व्यापार म्हटला म्हणजे तितके तशी किंमती वगैरे आपल्याला <clears throat> सांगावी लागते बाजारामध्ये. आता इकडे पण काही म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
चालू झाला कॅमेरा.
चालू झाला आपला. किती महिन्याची बाबा? काय किंमत? हे मालक आहे का? काय किंमत आहे हो?
70,000.
70,000. कुठले आहे तुम्ही?
काठेवाड.
काठियावाड. काठियावाड.
हिंदी में बोलना, मराठी में.
मराठी नहीं आती क्या? काठियावाड़ की क्या? बरोबर. और ये कितने महीने की सेठ?
ये 8 महीने की.
8 महीने की. आप काठियावाड़ की है क्या?
हाँ, काठियावाड़.
जी. क्या कीमत है भैंसों की?
इसके 90,000.
इसके 90,000 और इसके?
इसकी 70,000.
इसके 70,000 आहे क्या? बरोबर. तर मित्रांनो, काठियावाडून आलेले आहेत इथं. दोघी लागण म्हशी, व्यापार आहे त्यांचा.
कमी जास्त होऊन जाईल ना भाऊ अजून?
हम्म?
कमी जास्त होऊन जाईल.
हा हा तर मित्रांनो बघा, कमी जास्त सुद्धा होणार आहे.
काठवाडच्या.
बरोबर.
इथं बांधू का? इकडे बांधू.
बघा मित्रांनो, दुधाची होती ही दिलेली.
कारण जाण्याचा काही टाळाच नाही.
आता बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. या या त्या भाऊच्याच म्हशी आहेत, मोठ्या म्हशी आहेत बघा. या म्हशी सुद्धा बघा, इकडं पण बघा. हे बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे सर्व मित्रांनो आपलं धुळे चाळीसगावकडचे गवळी आहेत. आग्रावाल्यांचे पण म्हशी आहेत, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत व्यापाऱ्यांच्या. ही पण 3-3.5 महिन्याची बघा मित्रांनो म्हैस.
हिजे बाबली गावाला म्हणजे.
हो हो किती महिन्याची भाऊ?
4 महिन्याची.
4 महिन्याची. तर बघा मित्रांनो, ही 4 महिन्याची म्हैस बघा तुम्ही आता. चेक केलेली चालू. दूध पण आहे हिला?
दूध बी 8 लिटर.
दोघा टायमाचं 8 लिटर दूध पण आहे.
7 महिन्याची ती
हा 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 ही सातची का? बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही आता. ही 7 महिन्याची मित्रांनो. अशा म्हशी वगैरे इथं आलेल्या असतात. लिहा का भैया?
हा, लिहा.
तर मित्रांनो, हे बघा, परभणीचे व्यापारी यांनी म्हशी घेतलेले आहे आता इथून. हे बघा, अशा क्वालिटीच्या म्हशी इथं अवेलेबल असतात मित्रांनो. क्वालिटी बघा म्हशींची तुम्ही आता. हे बघा, हे अशी क्वालिटी फक्त धुळ्याला येते मित्रांनो. म्हशींची क्वालिटी बघा आता, एकदम जबरदस्त म्हशी आहे. आता हे परभणीचे व्यापारी नेहमी धुळेला बाजाराला येत असतात. इथून म्हशी खरेदी करतात आणि त्यांच्याकडचे जे बाजार आहेत परभणी, गंगाखेडकडचे, तिकडे ते बाजाराला विकत असतात मित्रांनो. आणि घरून पण विक्री वगैरे चालू असते त्यांची.
3-3 महिने.
तर बघा मित्रांनो, 3-3 महिन्याचे आहे या.
कौन से बाजार में? परभणी में मिलेंगे?
परभणी के बाजार में.
तर बघा मित्रांनो, परभणीला मिळणार आहे त्या म्हशी वगैरे तुम्हाला. कितने महिने की गाभ है इनको?
3-3 महीने के, तीन तीन, साढ़े साढ़े तीन, साढ़े तीन.
3-3 महिने की क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, 3-3, 3.5-3 महिन्याच्या गाबच्या म्हशी आहेत. तुम्हाला या म्हशी तिकडं परभणीच्या बाजारामध्ये मिळतील. अपना नाम क्या शेठ?
परास, परास नाथ.
नंबर नंबर बोलो तुम्हाला. एक मिनिट.
9923.
9923.
37.
33.
37 73.
73.
52.
52. चलेगा. तर बघा मित्रांनो, आपण नंबर वगैरे दिलेला आहे त्यांचा. 33चा ना? हां, बरोबर.
33.
चलेगा, चलेगा, चलेगा भैया. आणि आता ही जी आहे मित्रांनो, ही बुरा शेटची दावण आहे. हे बघा.
चालू वाली का माल काठियावाड़.
काठेवाड का माल आहे.
काठियावाड़ हो का.
तर बघा मित्रांनो, इकडे व्यवहार पण चालू आहे समोर. कितने महीने की शेठ ये?
5 महीने की लगे ले वो.
5 महीने की. क्या कीमत होगी इसकी?
इसकी कीमत है 1,30,000.
1.30?
हाँ, लगे ले उड़ाले मारी.
<laughs> तर बघा मित्रांनो, अशी किमती वगैरे आपण इथं सांगतात हे व्यापारी, त्यामुळे आपण तुम्हाला फक्त म्हशी वगैरे दाखवून देतो. काही किमती वगैरे सांगतात जे तोंडात आलं ते.
नवी पाड़ी है वो, सीजन में आ रही है उड़ाले में.
ते कसं मित्रांनो, सांगतात तसं पण व्यवहार वगैरे होऊन जातो. हे बघा, इकडं पण आहेत.
पार्टी तो वीडियो बना के डाल दे रहा नंबर मर्द लेकर डाल दे भाया.
तुम्हारे ये वैसा का की खरीदी थी अपनी?
अपनी है नहीं. सब उधर की है, कचबच की, काठियावाड़ की.
कचबुच की, काठियावाड़ की है क्या? कितने कितने महीने की?
6-6 महीने की है.
ये 6-6 महीने की.
वो 4.5 की थी, 6 की.
क्या क्या कीमत की वैसे अपने पास?
भैंस हर कीमत की रहती नहीं भाई साहब.
नहीं, 6 महीने की. अभी ये 6 महीने की क्या?
हाँ, ये हल्की कीमत की है.
क्या कीमत की होगी ये?
ये 60,000 की है.
ये 60,000 की है क्या?
55,000 की है.
ये ऐसी ये वाली?
वो भी इतने की है.
उतनी है क्या? तर मित्रांनो बघा, ही 60,000च्या किमतीच्या म्हशी वगैरे आहेत, लागणमध्ये आहेत. 5 महिने, 6 महिने, 4 महिने अशा. क्या नाम शेठ अपना?
इमरान.
इमरान भाई.
जी.
नंबर है तुम्हारा?
हाँ, नंबर है ना, 9399 400 464.
बोलो. हमेशा वैसे लाते क्या आप?
हमेशा हमेशा.
और लगे लाजे, बरोबर, चलेगा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवलेली आहे. हे बघा, 4 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने अशा लागण्या वगैरे आणलेले आहे त्यांनी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पण काही पुढं म्हशी मित्रांनो, इकडे पण काही लागण म्हशी वगैरे आलेले असतात. ते आग्राकडचे व्यापारी त्यांच्या म्हशीत आहेत. आता आजच्या बाजाराला कमी म्हशी आलेल्या आहे मित्रांनो. तर आता दिवसेंदिवस भाकड म्हशी जे लागण म्हशी येतात बाजाराला, ते आता कमी व्हायला लागलेले आहे.